ये है आम जिंदगी और ये वाली स्ट्रगल जिंदगी.
काय स्ट्रगल करता तुम्ही? घरात तर असता स्ट्रगल.
बघा ना, मस्त बसून खायली. काय खायली?
मी शेपूचे वडे.
शेपूचे वडे. मी कधी खाल्ले? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि मंगळवार असल्यामुळे आज मी उशिरा उठलो, कारण की काल रात्री उशीर झाला मला यायला, चॅलेंज कंप्लीट करायला. कालचा ब्लॉग पण मस्त आहे मित्रांनो, प्लीज बघा चॅलेंजवाला जी मी बायकोला दिली होती. चला, माझी आंघोळ झालेली आहे मित्रांनो, 2 वाजता आहेत आत्ता दुपारचे. आता मला लागली भूक, बघू आता जेवणामध्ये आज काय. लवकर जेवण करतो मित्रांनो, काही टास्क आहेत माझ्याकडे टेस्टिंगच्या, त्या पण मला कंप्लीट करायच्या. चला जातो जेवतो. मित्रांनो, दुपारचं जेवण आलेलं आहे. जेवायला काय बघू शकता, आज जेवणामध्ये आहे पत्ताकोबीची भाजी, वरण मस्त तूप टाकून चपाती दिलेली काकडी. चला स्टार्ट करूया. हॅलो गाईज, आजचं काम झालेलं आहे. जवळपास आत्ता किती वाजता आहेत? 7 वाजलेत मित्रांनो. काही इश्यूज होते UIला, छोटे छोटे स्मॉल होते. APIचा मेजर इश्यू होता, तर त्यांनी मला फिक्स करून दिलाय. पण आता टेस्टिंग राहिली ती उद्याच करायला लागेल, कारण की आजचा टाईम संपलेला आहे माझा कामाचा. मला दुसरं पण थोडे काम आहेत. तर चला आजचं काम बंद करतो मित्रांनो, आणि माझं थोडं आपलंच ब्लॉगिंगचं काम आहे तर ते कंप्लीट करतो. मित्रांनो, ये है आम जिंदगी और ये वाली स्ट्रगल जिंदगी.
काय स्ट्रगल करता तुम्ही? घरात तर असता स्ट्रगल वाले.
बघा ना, मस्त बसून खायली. काय खायली?
मी शेपूचे वडे,
शेपूचे वडे.
जे तुम्ही पण खाल्ले.
मी कधी खाल्ले?
खाल्ले, गरम गरम खाल्ले,
बरं, पुण्यातली थंडी कशी आहे?
एकदम जबरदस्त.
जबरदस्त.
आम्ही तर दिवसाही स्वेटर, काल टोपी, स्कार्फ.
मित्रांनो, हे मी काल स्वेटर हिला घेऊन दिलंय. एक बिर्याणीच्या ठिकाणी महाग पडली बिर्याणी.
हा,
आणि ही जी टोपी आहे ही माझी आहे मित्रांनो. तू कसं काय घातलीस?
मला पण घ्यायला पाहिजे होती.
मला घ्या, राहू दे ही तुला, ही राहू दे तुला, मी दुसरी घेतो.
गरम वाटायला. नको, मी दुसरी घेते. अरे म्हणजे तुम्हाला बरोबर फिट बसती, माझ्या साईजचे भेटून जाते.
बरं, तुला लहान लेकराची घ्यायला लागेल.
हा खरंच किती मोठं आहे अजून, एवढं अजून एकाचं डोकं बसलं.
बसू दे. काय करायलीस तू? मोबाईल बघायलीस? किती मजा आहे मित्रांनो, बघा
मजा. 3 टाइम स्वयंपाक, झाडू पोछा, देवपूजा सगळं करायचं.
सगळं करायचं. मित्रांनो, मी तर केलं असतं, मला तर आवडतंय, पण कामामुळं होत नाही.
मी करते काम, तुम्ही
चला, हे टाइमपास होता मित्रांनो. चला, मला व्लॉग एडिट करायचा आहे. मगापासून मी टाइमपास करायला. कमीत कमी रात्री 10ला तरी आला पाहिजे. आजचा ब्लॉग टाकला नाही, नाही तर खाडा होईल. चला, एडिट करतो. मित्रांनो, काल ब्लॉग मी गडबडीत एंड केला, कारण की थंडी वाजू लागली आणि आम्ही आला होता बाहेरून, तर तिला मी घेतलं नव्हतं. तर तिला मी विचारतो कालचा ब्लॉग कसा, नाही कालची चॅलेंज कशी वाटली, तर तिचा फीडबॅक घेऊ. तर तिच्याकडे कॅमेरा फिरवतो आता.
छान वाटलं मला, खूप मजा आली. आम्ही खूप एन्जॉय केला, मस्त वाटलं. टाईम कसा गेला आम्हाला कळालंच नाही. शॉपिंग पण झाली आणि माझे 3 जे इच्छा होते ते पूर्णही झाले.
झाले?
हां, झाले, नशिबाने झाले.
नशीब.
<laughs> फक्त मला बिर्याणी नाही खायला भेटली, पण बघू नंतर <laughs> कधीतरी.
सो नॉनव्हेजवाल्यांसाठी ती बंद असते, पण व्हेजवाल्यांसाठी तर ते दोन्ही भेटतं तिथं.
हां.
पण आता व्हेज नॉनव्हेजमुळे तुझं नुकसान झालं. म्हणजे व्हेजच खायचं होतं तुला, पण ते त्यांचा ऑफ डे होता.
ठीक आहे, बंदच होता, पण ठीक आहे, आम्ही टाइम स्पेंड केला एकमेकांसोबत. आम्ही तुम्हाला कसं वाटलं?
मला तर काय मित्रांनो, माझे पैसे गेले.
गेले वाटलंच मला. जेव्हा मी असते तेव्हाच ह्यांना पैशाबद्दल थोडं आपुलकी येते.
पैशावर माझं खूप प्रेम आहे मित्रांनो.
पैशासोबतच मी
पैशासोबत खूप प्रेम आहे.
नाही, पण खूप असं युनिक असं चॅलेंज होतं आणि छान वाटलं. आणि ह्यांनाच चॅलेंजची आयडिया आली होती. मी म्हणलं ठीक आहे, आपण चान्स मारून घ्यावा.
आयडिया मला चालते मित्रांनो, पण मंडेपासून असं टाइमपास केला, बसलो, झोपलो, आराम केला, ब्लॉग एडिट केला, लावला तो टाईमला. आणि नंतर म्हणलं यार आता रात्र व्हायली, मंडे पण असंच जाईल. आपल्याकडे होतं बॅकअप व्हिडिओचं, पण मी म्हणलं काहीतरी टाकावं. तर त्याच्या नादात चला म्हणलं हिची पण इच्छा काहीतरी पूर्ण होतील. लय मागं लागली, हे पाहिजे ते पाहिजे. मी म्हणलं <laughs> म्हणजे
हा, मी नाही काय मागं लागलेले. हा, बाहेर सोबत जायची इच्छा होती की आम्ही कुठेतरी जावं.
हां जावं. तर मी म्हणलं मग चल चल म्हणल्यावर मग मी म्हणलं एक तो ब्लॉग चॅलेंजमध्ये कन्वर्ट करावं. मग 3 चॅलेंज तिच्या पण होतील, तिच्या पण इच्छा पूर्ण होतील. 3 चॅलेंज झाल्या, वरून हे स्वेटर पण घेतलं, चौथं चॅलेंज झालं तिचं.
हा?
<laughs>
स्वेटर हे घ्यायचंच होतं.
हां.
तिथे भरपूर, म्हणजे इथे आम्ही बघितलं होतं पण तेवढे व्हरायटीज किंवा मला पसंत नव्हते पडले. तिथं लगेच पसंत पडलं. खूप स्टॉल्स होते. आम्ही डेक्कनला हे स्वेटर घेतलेलं आहे आणि ही टोपी.
चला मित्रांनो, चॅलेंज कंप्लीट झाली. भेटतो तुम्हाला. रात्रीचं प्रिपरेशन चालू आहे. आज थालीपीठ होणार आहे, बघू शकता त्याचा बेस इथे रेडी झालेला आहे. इकडे थालीपीठ होत आहे. हो, वरी चीज टाकली का काय रसाय टाकली?
पनीर आहे.
पनीर आणि हे
हे खीर मॅगी.
ओ my God, आज मस्त 2 आयटम आहेत मित्रांनो. मित्रांनो, बायकोचा आशीर्वाद आपल्यावर राहिला की आपल्याला चांगलं खायला भेटतं.
त्याच्यामुळं <coughs> बायकोचा आशीर्वाद आपल्याला गरजेचा आहे. काय प्रॉब्लेम आहे तुझा?
सगळ्या रूमच्या लाईटी लावून आलात तुम्ही, काय वाटतंय का?
कोणती लाईट आहे ही? बंद आहे की ना लाईट आहे सगळ्या?
हा, बंद नाही.
अगं ही तुझ्यासाठी सोडली मी.
हो, इथे तर दोन दोन चालू आहे.
काय चालू आहे? <laughs> काय चालू आहे?
लाईटी बंद होत्या म्हणून.
तू लावली होती.
तुम्ही लावल्या.
जेवायचं ताट आलेलं आहे, थालीपीठ रेडी आहे, मस्त पनीर तिनं लावले, दही सोबत आहे आणि ही सोलापूरची चटणी. चला खाऊया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो चला मग तो उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.